बघा, आमचं महायुतीचं सरकार हे रयतेचं सरकार आहे, लोकांच्या हिताचं सरकार आहे, लोकांचं ऐकणारं सरकार आहे. आणि म्हणून मी सातत्याने ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर आमची जनता दरबार जेवढी जास्त पद्धतीने घेऊन लोकांचे विषय ऐकू शकतो, प्रश्न ऐकू शकतो. आज कलेक्टर एमपासून जिल्हा परिषद सी ओपासून आमचे एस पीपासून सगळे ते सगळे खातेप्रमुख आज आम्ही इथे उपस्थित होतो. लोकांना उद्या उपोषणाचा त्रास होता कामा नये, शासन तुमचं ऐकण्यासाठी तयार आहे, यासाठी चोवीस तास अगोदर आज आम्ही सगळ्याचं सगळं प्रशासन म्हणून लोकांसाठी इथे उपलब्ध होतो. ऐंशी ते नव्वद टक्के लोकांनी तरी इथे उपस्थिती दाखवली, त्यांचे प्रश्न आमच्यासमोर मांडले. बहुतेक लोकांनी सांगितलं आम्ही उद्या उपोषण करणार नाही कारण आम्हाला समाधान झालेलं आहे. तरीही अगर काही लोक उद्या बसले असतील तर जिल्हा प्रशासन म्हणून उद्याही त्यांच्याशी आम्ही चर्चा करू. बघा, आमचं महायुतीचं सरकार हे रयतेचं सरकार आहे, लोकांच्या हिताचं सरकार आहे, लोकांचं ऐकणारं सरकार आहे. आणि म्हणून मी सातत्याने ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर आमची जनता दरबार जेवढी जास्त पद्धतीने घेऊन लोकांचे विषय ऐकू शकतो, प्रश्न ऐकू शकतो. आज कलेक्टर एमपासून जिल्हा परिषद सी ओपासून आमचे एस पीपासून सगळे ते सगळे खातेप्रमुख आज आम्ही इथे उपस्थित होतो. लोकांना उद्या उपोषणाचा त्रास होता कामा नये, शासन तुमचं ऐकण्यासाठी तयार आहे, यासाठी चोवीस तास अगोदर आज आम्ही सगळ्याचं सगळं प्रशासन म्हणून लोकांसाठी इथे उपलब्ध होतो. ऐंशी ते नव्वद टक्के लोकांनी तरी इथे उपस्थिती दाखवली, त्यांचे प्रश्न आमच्यासमोर मांडले. बहुतेक लोकांनी सांगितलं आम्ही उद्या उपोषण करणार नाही कारण आम्हाला समाधान झालेलं आहे. तरीही अगर काही लोक उद्या बसले असतील तर जिल्हा प्रशासन म्हणून उद्याही त्यांच्याशी आम्ही चर्चा करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.